नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
हे आंबेगावचं बाबा.
आंबेगावचा बाब्या. फायनल गत घेतले त्या बाब्या ना?
आत्ताच फायनल राहिला पेडगावला.
पेडगावला.
हो.
आज कसं काय नियोजन आहे बाब्याचं काय?
आज आहे रफिकच्या बायला बरं.
होय, चांगलं नियोजन आहे मग आज.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद, धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय?
बैल आणले हिरा.
कुठलं हो?
बारामती.
लांबून आलाय आज हा?
हो.
आज कसं नियोजन केलंय, कोणासोबत?
इथलाच आहे बैल ह्याचा, भेंडावड्यातला.
भेंडावड्यातला बैल आहे का? गाडी पहिली पाहिलेली काही आज पहिल्यांदाच?
पहिल्यांदा पळाला.
पहिल्यांदाच नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
घेऊन आलाय हे का नाही?
हो.
आज कसं काय नियोजन चिकायचं?
चांगलं आहे.
चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कुणाला घेऊन आलाय?
राणा.
कुठलं हो?
रात्रीच आहे.
पुण्याहून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
रात्री 1 वाजता.
आज कसं काय नियोजन आहे?
आज विसापूरचा खांडे आहे.
पहिली गाडी पाहिली का आज पहिल्यांदाच नियोजन?
नाही, पहिलंच नियोजन.
पहिलंच नियोजन आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. आज कुणाला घेऊन आलाय?
आज आपला घरचा साज आहे.
शंभू.
शंभू आणि आदत सुंदर.
आज आता आज कसं काय नियोजन आहे शंभूचं सुंदर?
आज काय घरचीच गाडी आणायची.
हेच गाडी आहे?
हो.
हे कसं काय हे झालं की ओपनच्या मैदानाला आदत घेऊन आलं?
ओपनला इच्छा झाली. काल आदतचं मैदान होत तरी नाही, आपल्याला म्हणलं ओपनलाच काय असेल ते एकदाच बघायचं.
किती मैदान झालं तिथे?
त्याचं पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान.
हा. तो आदत आहे, हा साईड आहे.
पहिलंच मैदान आदत ओपनच्या मैदानात.
पहिलंच मैदान, ओपनच्या मैदानात.
कोणत्या खांदे पोहतोय?
दोन खांदे पळतो तो.
दोन खांदे.
हा.
आतमधून?
हो, पब्लिकनं बी पळतो आणि असा मधनं पण पळतो.
दोन्ही पण हा?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
आज कुणाला घेऊन आलाय?
सुळेवाडीकरांचा बोक्या आणि देवनगरकरांचा इस्पिक.
आदत आहे काय?
हा, ह्यो आदत आहे.
आज कसं काय नियोजन आहे बोक्याचं आणि ह्याचं?
बोक्याला आहे बैल बनपुरीचा.
हा, आणि ह्याला?
ह्याला आहे गारडीचा बैल.
आज ओपनच्या मैदानात आदत आणलंय.
आदत आणल्या म्हणजे आपलं ह्याची बघायचं आहे काय करतो काय नाही.
किती पहिलंच मैदान आहे काय?
आज पहिल्यांदाच आणलाय.
पहिलंच मैदान आणि ते पण ओपनला.
ओपनलाच.
कोणत्या खांदे पोहतो?
उजवीने फिट.
एकच खांदे, उजवी.
एकच खांदे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय का?
सर जय.
अच्छा, आणि तो पलीकडचा?
पलीकडला नाही, पळवाय आणला नाही.
असंच आणलाय का?
फाटी जावा आणला त्याला.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन इथलाच आहे, सातारचा बैल आहे.
इथलाच बैल आहे. कोणत्या खांदी पोहतोय हा?
ही उजवी खांदी आहे.
उजवी खांदी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
पुष्पा.
पुष्पा. कुठला पुष्पा हो?
फुरसुंगी, हडपसर.
पुण्याहून आलाय?
हो.
लांबून आलाय पुष्पा.
एक वर्षात आपण 40 बैल जोडले त्याला.
होय.
एकटाच बैल गाडी बांधून लावतो गाडी.
गाडी बांधून पळतो?
हा.
गट काढतोय. सेमीला बैलच हे होत नाही.
सेमीला काय गाठालाच परत नाही तर.
टाकाय टाकत जाते.
एक कार करूनच नेतो, एक घाट लावतो गाडी.
पुष्पा चांगला पळतोय. कोणत्या खांदी पळतो पुष्पा?
डावीला फिट एकदम.
पब्लिकनं.
कुठेही असू द्या, डावीला फिट.
आज कसं काय कोणासोबत नियोजन केले काय?
हा इकडलाच बैल आहे मथुर म्हणून.
इकडचाच बैल आहे.
हो.
शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदरला.
कुठलं हो?
आज नियोजन याचं केलंय आज सनीश्वर देशमुख.
त्यांनी केले.
हा.
चांगलं नियोजन असेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, लकी आणला.
लय दिवसांनी लकी दिसतोय आज मैदान.
नाही, हाय रोज आहे बैल माझा, ते सोडला होता.
सासवडला होता.
होता.
आणि ते त्याचं नाव काय पलीकडे त्याचं?
तो राणा, आमचाच बैल आहे तो.
नवीन घेतलाय का?
हो, नवीन घेतला तो.
लकीचं आज नियोजन कसं काय?
लकी आज कडेपूरच्या उजीरवर आहे.
चांगलं नियोजन केलंय. आणि पलीकडे त्याचं?
पलीकडचा वडकीचा बैल आहे त्या परत.
वडकीचा.
वडकीचा बैल आहे.
वडकीचा बैल आहे का?
हा.
चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. तुम्हाला घेऊन आलं काय?
कडगुणचा पुष्पा.
कडगुणचा पुष्पा.
हो.
फायनल घेतलेला आहे त्या पुष्पानं.
हो, बरेच झाले ते पेडगावलाही राहिलेली गाडी.
पेडगावला पण ना?
हो.
चांगला. कोणत्या खांदे पळतो?
दुई खाली पळतो.
पब्लिकनं.
पब्लिकने.
आज कसं काय नियोजन आहे पुष्पाचं?
आज संभाजीनगरचा बैल आहे.
लांबचं नियोजन केले.
हो, लांबचं गेलं, विठ्ठल ड्रायव्हर केलं.
त्यांनी केले, विठ्ठल नानांनी.
निखिल ड्रायव्हर.
मग चांगलं नियोजन असेल मग.
हां,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज रायफलला घेऊन आलो.
कुठली हो?
संभाजीनगर.
लांबून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
आम्ही 2 दिवस झाले पुसेगाव थांबेल होतो.
येतं का बापून पशे?
हा बापू.
आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं आहे नियोजन.
आणि त्या पाठीमागच्याच नाव काय?
सुंदर आहे त्याचं.
तिकडे जात.
हा, विनोद लाग.
आताच नियोजन काय?
त्याचं नियोजन का गेले रे?
माहीत नाही का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
कुणाला घेऊन आलाय हो?
सोन्याला.
सोन्या. कुठल्या गावचा सोन्या हो?
मायणी अनपण.
मायणीचा सोन्या. अरे सोन्या म्हणजे आज चांगला गुलाल आहे फायनल आहे का नाही?
होय होय.
जायला तिथं हाय नाव आहे सोन्याचं.
हा हा होय.
आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
आज आहे की नियोजन चांगला.
चांगलं नियोजन केले.
होय.
पाठीमाग कुठल्या गुलाल घेतला होतं ना?
ते चोराडचं आहे, 2, 4, 5, 6 गुलाल झाले.
लय गुलाल झाले ते का नाही चालू सीझनला?
हो चालेल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
आज कोणाला घेऊन आलाय हो?
आज गरुड.
कुठल्या गावचा हो?
माळशिरस.
लांबून आलाय.
हा.
आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन चांगलं आहे.
चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
राहुल गुजले.
राहुल बुदली. आज बाब्यासोबत कोण आहे?
आज बाब्यासोबत हानू ड्रायव्हर मोरगाव, लक्ष आहे त्यांचं.
त्यांचं लक्ष आहे का?
हा.
चांगलं नियोजन आहे.
परवा सासवडला राहिलेला.
आणि पेडगावला पण त्या दिवशी बाक्यासोबत चांगला एक नंबर केला आहे का नाही?
होय होय होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हां, thank you.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
बादल आणि सुंदर.
बादल सुंदर. आज कसं काय नियोजन आहे बादलचं?
बादलला पुण्याचा पैर आहे.
आणि दुसऱ्याला?
सुंदरला पण त्यातलाच आहे.
तिथलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
आज सर्जेला आणले.
हो सर.
सर्जेचं कसं नियोजन आहे?
मायणीच्या सोन्याबरोबर आहे.
मायणीचं सोन्यावर.
चांगलं नियोजन आहे आज.
कितव्या गटात आहे काय?
पहिल्या गटात.
पहिल्याच गटात. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
नाव आपलं?
किरण शिंदे.
गाव?
दिघंची.
कुठं आले?
आटपाडी तालुका.
आटपाडी तालुका. आज कुणाला आणले काय?
राजा.
राजा.
9950 हा?
9950.
अनुपशेठ सावंत यांचा बैल आहे.
त्यांचं आहे का?
हा, अनुपशेठ सावंत.
आज कसं काय नियोजन केले?
नियोजन काय आपल्याला पण काय माहित नाही.
त्यांनी केलंय का?
हा, त्यांनीच केलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार.
एक मिनिट.
नमस्कार.
आज बायजाला घेऊन आलाय वडकीचा. आज बायजाचं नियोजन कसं काय आहे?
बाईजाचं नियोजन हाय बावन्नी केलंय.
भावनी केले.
हो.
बाईच्या वडकीचा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
बच्च्याला आणले आज हा?
हो, बच्चा.
हा, बच्च्याचं नियोजन कसं काय आज? चांगलं. आणि पलीकडचं नाव काय हो?
राया.
त्याचं नियोजन?
ह्याचं पण त्याचं पण चांगलं नियोजन आहे.
शुभेच्छा. हा, नाशिकचं.
नाशिकचा बैल आहे.
लांबचं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आत्ता.
हा.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय हो?
आज सोन्या.
सोन्या. कुठल्या सोन्या हो?
कुठल्या गावचा?
कापूसखेड.
कापूसखेडचा.
वाळवा तालुका, जिल्हा सांगली.
लांबून आलाय.
होय.
आज कसं काय नियोजन आहे सोन्याचं?
नियोजन सुळेवाडीचा बैल घातलाय.
चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
स्वप्नील जाधव.
आणि गाव आपलं?
बुध.
भूत. आज कुणाला आणलंय?
बादल.
बादल.
बुधचा बादल.
बादल.
त्यांचा आहे का?
बोकरवाले.
आज कसं काय नियोजन आहे बादलचं?
आज नियोजन
बच्च्यासोबत आहे त्यांचा आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
चैतन्य चव्हाण.
आज महाकाला आणलंय.
हो, आजारातून बरा झालाय ना, आज आणलं.
कोणावर नियोजन आहे काय?
हाय लेंगरेचं बैल.
लेंगरेचा बैल.
दोन दोन महिने नव्हता बैल आहे का नाही मैदानात?
2 महिने आजारीच होता बैल.
काय झालं होतं मग?
लंपी झालेला.
लंपी झाला होता. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद, धन्यवाद.
बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, फौजी ग्रुप बुलढाणा यांच्या अनबान शान बाब्या आजच्या मायणी मैदानात दाखल झालाय बघा.